साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
जत पंचायत समिती येथे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी घेतली आढावा बैठक. या बैठकीत जत पंचायत समितीमधील पाणी पुरवठा विभागाचे उपअभियंता पी ए काटकर यांच्यावरती टक्केवारी घेऊन जलजीवन मिशनची कामे केल्याचा गंभीर आरोप. जत पंचायत समिती येथे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी आढावा बैठक घेतली. या आढावा बैठकीच्या अध्यक्षस्थानी स्वतः आमदार विक्रमसिंह सावंत होते. या बैठकीत जत पंचायत समितीमधील पाणी पुरवठा विभागाचे उपअभियंता पी ए काटकर यांच्यावरती टक्केवारी घेऊन जलजीवन मिशनची कामे केल्याचा गंभीर आरोप रिपाईचे पश्चिम महाराष्ट्राचे उपसचिव संजय कांबळे यांनी केला व त्यांच्या कार्याची तातडीने चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी केली. तर सामाजिक कार्यकर्ते विक्रम ढोणे यांनी पी ए काटकर हे उपअभियंता असून ते गेल्या अनेक वर्षापासून या तालुक्यामध्ये काम करतायत. ठेकेदारावर त्यांचे कोणतेही नियंत्रण नाही, त्यामुळे जलजीवन मिशनची कामे संगनमताने उपठेकेदार नेमून ही कामे अर्धवट स्थितीत सोडलेली आहेत. त्यामुळे त्यांची खातेनिहाय चौकशी करण्याची जोरदार मागणी केली. यावर आमदार विक्रमसिंह सावंत यांनीही उपअभियंता पी ए काटकर यांची चांगलीच कानउघाडणी केली. या बैठकीस गट विकास अधिकारी सी कुसूरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य महादेव पाटील, माजी सभापती भूपेंद्र कांबळे, डफळापूरचे नेते सज्जन चव्हाण यांच्यासह तहसीलदार, अप्पर तहसीलदार व सर्व विभागाचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया या बैठकीचा वृत्तांत.
की जलजीवन मिशन महाराष्ट्र शासनाने एक चांगली योजना राबवलेली आहे. आज एक्क्याऐंशी कामं जत तालुक्यात चालू आहेत की जत तालुक्यातील जनतेला स्वच्छ आणि चांगलं पाणी मिळावं, परंतु सत्तर टक्के कामं अपूर्ण आहेत. एक उदाहरण आहे सोरडीचं. सोरडीला जल जीवन मिशनचं काम आहे. तलावात विहीर घेतली, आपण पाणी सोडल्यावर तलाव पूर्ण भरून गेलं, विहिरीत पाणी गेलं. आज अखेर सोरडीच्या लोकांना पाणी मिळत नाही. याला सर्वस्वी जबाबदार काटकर साहेब आहेत जलजीवनचे. मी दोन वर्ष त्याही घटनेवर शिव मॅडमला देखील पत्र दिलंय, त्यांची चौकशी झाली पाहिजे या सर्व कामाची. आणि त्यांनी जे कॉन्ट्रॅक्टर आणतात सा सोलापूर जिल्ह्यातले कॉन्ट्रॅक्टर इथे येऊन काम करतात, आमच्या तालुक्यातले कॉन्ट्रॅक्टर का येत नाहीत? विचारल्यानंतर सांगतात ऑनलाईन आहे. ऑनलाईन त्या ठिकाणी मॅनेज केलं जातं, तीन कॉन्ट्रॅक्टर आणून आणि सोलापूरच्या कॉन्ट्रॅक्टरला दिलं जात आहे. ह्याच्या पुढच्या काळात सोलापूरचे कॉन्ट्रॅक्टर जत तालुक्यात येता कामा नये, ही एक माझी भूमिका आहे. आणि ह्या काटकर साहेबांची सखोल चौकशी झाली पाहिजे, कामं का बंद आहेत, पायपा निकृष्ट काय, म्हणून आज पाईप पाईप टाकण्यासाठी खोदलं जातं तर कठीण लागल्यानंतर तसं सोडलं जातं तिथं. तर ह्या बाबी फार गंभीर आहेत काटकर साहेबांच्या. आपण पूर्णपणे लक्ष घालून त्यांच्या आत्तापर्यंतच्या कामाची सगळी सखोल चौकशी झाली पाहिजे वरिष्ठांच्या मार्फत.
आता ते सोलापूर जिल्ह्यातले कॉन्ट्रॅक्टर आहेत हे आपल्यातले बरेचसे लिमिट नाही आहे, म्हणजे ते काय म्हणतात, काय म्हणायचं त्याला, ब्रीड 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 कपॅसिटी. ते त्यामुळं आता तुम्ही म्हणताय तसं बरोबरच आहे की काही ठिकाणी सगळे जवळजवळ सोलापूर जिल्ह्यातले आहेत, तर कुठल्याही विभागाचे जावं तर कॉन्ट्रॅक्टर सगळे सोलापूर जिल्ह्यातलेच आहेत. ही खरं तर प्राधान्य लोकलला देणं गरजेचं आहे. त्या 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 संदर्भातला शासनाला एक आपण असं पत्र दिलं होतं की पहिला प्राधान्य ज्या बिल्ड कॅपॅसिटीप्रमाणे तिथल्या लोकांना तिथल्या कॉन्ट्रॅक्टरना देण्यात यावं असं एक आम्ही पत्र दिलं होतं, पण त्याच्यात नेमका अजून काही निर्णय झालेला नाही. तो एक आहे की आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचं, जवळजवळ सत्याऐंशी गावातनं आता, बरोबर ना काटकर साहेब, पंच्याऐंशी गाव, हां ऐंशी की सत्याऐंशी, ठीक आहे, शहाऐंशी गावातने जे काही जलजीवन मिशनची कामं चालू आहेत, खरं तर ते प्रायोरिटीनं जे काही स्टेप्स आहेत आपल्या त्याला प्राधान्य देणं गरजेचं होतं. पण काही ठिकाणी नुसतंच टाकीला दिलं होतं, वितरण व्यवस्था नाही आहे. मग आता तर सगळीकडे मला वाटतंय किती गावांची, आता तो पहिला तुम्ही आढावा द्या मला की बऱ्याचशा गावांची म्हणजे काय ते वाढीव एस्टिमेट त्याच्यात सादर झालेलं आहे. एक मिनिट,
सगळे ठेकेदार हे सब ठेकेदार आहेत आणि त्यामुळे कामं होतच नाहीत. दुसरी गोष्ट, आज वर्ष झालं होसपेटसारखं एक उदाहरण म्हणून होसपेटचं कामच चालू नाही आज. मग वर्ष झालं ते ठेकेदार जर काम करत नसेल तर त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे ना. म्हणजे काय हा प्रकार आहे? शासनानं धोरण ठरवून दिलेलं आहे आणि दहा टक्के बिलोन गेलेत, नंतर तुम्ही ते ऍडजस्टमेंट करून कठीण लागलं म्हणून त्याला वीस टक्के एक्स्ट्रा देत आहे, म्हणजे उलट त्या ठेकेदाराचा फायदा करताय शासनाचे पैसे वाचवण्याच्या. म्हणजे उदाहरण म्हणून वीस टक्के, एक्झॅक्ट किती कमी जास्त असू शकते, पण हे चुकीचं आहे. आणि असं किती कामं अजून कुठल्या कुठल्या गावात चालू नाही ते पण तुम्ही जरा हे करावं.
नमस्कार. जत तालुक्यामध्ये एकूण पंच्याऐंशी योजना आहेत ज्या शहाऐंशी गावामध्ये चालू आहेत.
बागल.
त्यापैकी दहा योजना ज्या आहेत त्या सोर्स फेल झाल्यामुळे बंद झालेल्या आहेत. त्यामध्ये कुलालवाडी, बालगाव, किल्ल्याळ, बसरगी, एकुंडी, काराजनगी, रेवनाळ, लमानतांडा, उटगी, लमानतांडा, दरीबडची अशी दहा गावं जे रिवाईज एस्टिमेट आपण पाठवलेले आहे. जवळपास वर्ष झालं आपण पाठपुरावा करतोय. या रिवाईज एस्टिमेटचा प्रत्येक वेळेस वेगळं वेगळं सांगतात. आतापर्यंत आपण एकवीस रिवाईज एस्टिमेट केलेले आहेत. त्याशिवाय पंच्याहत्तर गावं अशी आहेत की जी प्रगतीपथावर आहेत, त्यापैकी दहा कामं पूर्ण झालेली आहेत. पंच्याहत्तर ते नव्याण्णव टक्केमध्ये चोवीस कामं आहेत, पन्नास ते पंच्याहत्तर टक्केमध्ये एकोणीस कामं आहेत आणि पंचवीस ते पन्नासमध्ये तेवीस आणि अजून जी सुरू झालेली नाही आहे म्हणजे वसपेठ आहे, सोरडी आहे, राजोबाची वाडी आहे, स्लो काम चालू आहे, वाळीखिंडी, बेळुंकी अजून काम सुरू झालं नाही. बेळुंकीचं बक्षीसपत्र आठ दिवसाखाली झालेलं आहे, सहा गुंठ्याचं जलशुद्धीकरण केंद्र असेल. अशी नऊ कामं अजून सुरू व्हायची राहिले, त्यासाठी पाठपुरावा करत आहे. जी कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही आहेत अशा नऊ कॉन्ट्रॅक्टरला आपण तीन नोटिसा देऊन त्यांचा ब्लॅकलिस्टचा प्रस्ताव विभागीय कार्यालयाला पाठवलेला आहे. ज्यांना त्याची पोच हवी आहे त्यांना ते ऑफिसमधून आम्ही पोच देऊ शकतो. आणि हे सबलेट जी कामं तुम्ही म्हणताय सब कॉन्ट्रॅक्टर आहेत, एक सगळ्यात महत्त्वाचं कांबळे साहेबांनी सांगितलं की हे आम्ही कॉन्ट्रॅक्टर आणतो, तर हे जे टेंडर प्रोसिजर आहे ही टेंडर प्रोसिजर विभागीय कार्यालयाला होते, इथे होत नाही. विभागीय कार्यालयाला ज्यावेळेस टेंडर फ्लॅश होतं त्यावेळेस महाराष्ट्रातलं कुणीही भरू शकतं, त्यात त्यामध्ये मी काहीही करू शकत नाही. त्यामुळे हे कॉन्ट्रॅक्टर सोलापूर जतचे पण कॉन्ट्रॅक्टर आहेत, आटपाडीचे आहेत, सांगलीचे भरपूर कॉन्ट्रॅक्टर आहेत, सोलापूरचे पण भरपूर कॉन्ट्रॅक्टर आहेत.
म्हणजे एक आहे.
सर्वात सर्वात जास्त ऐंशी टक्के कॉन्ट्रॅक्टर सोलापूरचे आहेत आणि आपण पूर्णपणे पर्सेंटेज अगोदर घेता सोलापूरमध्ये बसून, कुठल्या हॉटेलमध्ये सांगू लावून, आणि तुम्ही असं उत्तर देता सभागृहामध्ये.
त्यात जे टेंडर होतं सर, हे विभागीय कार्यालयाला
नाही नाही, तुम्ही मॅनेज करून सगळं करता.
सर जे फ्लॅश टेंडर
मी तुमच्या विरोध आंदोलन केलेलं आहे. माझ्या तालुक्यातील जनतेनं स्वच्छ आणि चांगलं पाणी मिळालं पाहिजे, चांगली कामं झाली पाहिजेत, ही आमची भूमिका आहे. मी कधी कुठल्या अधिकाऱ्याची आतापर्यंत तक्रार केली नाही आणि करणार नाही. तुम्ही माझा म्हणजे शंभर टक्के तुम्ही पर्सेंटेज घेऊन कामं करता. इथं येता का तुम्ही ऑफिसला कधी? मी दोन वेळा येऊन गेलो. ऑफिसला असता कुठं बसता तुम्ही?
हो सर, पंचायत सोरडीचं सोरडीचं काम
सोरडीचा काय प्रश्न सांगा, सोरडीचा सांगा. मूर्तिमंत उदाहरण आहे सोरडीचं. आहे का नाही? तलावातलं पाणी विहिरीत गेलंय, तुम्ही तलावाच्या शेजारी कसं घेतला विहीर?
नऊ काम असे नऊ काम असे
आता हे सगळे कॉन्ट्रॅक्टना दहा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्के बिलो नाही, ह्यांच्या संगनमतानं, म्हणजे ह्यांच्या व्यक्ती नाही, प्रशासनाच्या संगनमतानं हार्ड लागलं म्हणून सांगायचं. आता आपला भाग ग्रामीण हार्ड आहे आणि त्याचं ते बिलो दहा टक्के वीस टक्के बिलो नाही, त्याला बरोबर मॅनेज करून तेवढेच वाढवून घ्यायचं, म्हणजे काम ओके. आणि काम करताना तर सगळीकडचं कोण शंभर टक्के कोण चेक करत नाही ना, जिथं परफेक्ट केले ह्याच्यानुसार आपल्या निवेदनानुसार तिथं तेवढंच हे करायचं, नंतर तुला कमी जास्त उंची कोणते सगळ्या म्हणजे ठेकेदाराच्याच पाठीशी राहून आणि शासनाच्या उद्देशाला हातभार बांधायचा, नागरिकांना पाणी द्यायचं हे नाही, फक्त ह्यांना सगळं झालं की विषय संपला, ते कुठं थांबलं पाहिजे साहेब.
नाही, आता मला सांगा, रिवाइज एस्टिमेट किती गावांची पाठवली तुम्ही?
सहानुभूती
एकवीस गावांचे तयार केले चार अंदाजपत्रक मंत्रालयाने
एकूण एकवीस ना?
एकवीस.
ते होसपेटचं काम चालू व्हायला अडचण काय? एक वर्ष झालं.
जागेचं बक्षीसपत्र त्यांनी उंच टाकीचे जे आहे ते अजूनही दिलेलं नाही आहे. आणि ज्यावेळेस ते काम करायला जातो त्यावेळेस ती पूर्ण बॉडी ही जी मशीन पाच वेळा आम्ही घेऊन गेलो, परंतु ते ग्रामपंचायत काम करू देत नाही. त्यांनी ठराव केलेला आहे की सदरचं काम प्रलंबित ठेवा असा ग्रामसभेचा ठराव आहे.
नाही,
नाही, एक आहे ग्रामसभा, एक तर त्यांच्या त्यांच्यात तो वादंग आहे, तो बाजूला ठेवा
ग्रामसभेनं हा
दोघांच्या राजकारणामुळे काम पेंडिंग.
विषय. हा, तो काम पेंडिंग आहे, बरोबर आहे. पण काही ठिकाणी जे उद्भवन किंवा ह्याचा जो विषय आहे, म्हणजे उद्भवन आणि तुमचा रिवाइज एस्टिमेटचा कुठेही ताळमेळ लागत नाही. आता मला सांगा, ज्या शहाऐंशी गावांची जी मंजूर झाली योजना ती तर कुठल्या स्टेजला आहे आणि ती तर का अपूर्ण आहे? आज जवळजवळ नाही, माझ्या माहितीनुसार तीन तीन वर्ष झाली टेंडर प्रोसेसला. एकदा टेंडर फ्लोट झाल्यानंतर त्याला टायमिंग किती आहे ते तर एकदा सांगा मला.
एकूण पंच्याऐंशी गावांचा आढावा आहे, पण प्रत्येक गावाचं
नाही, सरासरी सरासरी ठीक आहे, तुम्हाला प्रत्येक गावाचा आम्ही विचारत नाही, पण सरासरी एकदा एक टेंडर झाल्यानंतर त्याला
जी मुदत आहे
कालमर्यादा
पूर्ण करण्यासाठी कालमर्यादा काय राहते?
सर, जर फक्त उंच टाकी, विहीर, वितरण व्यवस्था, रायझिंग मेन आणि लाईट बिल असेल तर ह्याला जवळपास अठरा महिने देतात आणि जर जलशुद्धीकरण केंद्र असेल तर त्याला चोवीस महिने मुदत देतात.
आम्हाला असं डिवाइड करून सांगूच नका, हे तुमचा प्रशासनातला हा खेळ आहे. आम्हाला आमचं म्हणणं आहे, एकदा ते टेंडर झाल्यानंतर त्याच्या त्या कालमर्यादेप्रमाणे पूर्ण झालेलं असलं पाहिजे आम्हाला. मग ते तेरा महिन्याचं असं ऐवजी दोन वर्ष घ्या, चोवीस महिने घ्या.
अठरा महिन्यात जो कॉन्ट्रॅक्टर पूर्ण करणार नाही ते कारवाई करा.
आज त्याच्यावर काय कारवाई?
ब्लॅकलिस्ट त्याचे ब्लॅकलिस्टचे प्रस्ताव मी पाठवलेले आहेत जवळपास तीन.
काय कारवाई केली त्याच्यावर? ठीक आहे, आम्हाला ती माहिती द्या.
हो,
आणि दुसरी घटना, तिकोंडी तिकोंडीचे जे काम चालू आहे, सब ठेकेदार आपण नेमलेले, असे बऱ्याच ठिकाणी सब ठेकेदार आहेत साहेब. नेमता येते का?
बरेच नाही, शंभर टक्के सब ठेकेदार आहे.
सब ठेकेदार नेमता येतं का?
त्याच्यामध्ये ज्याच्या नावावर टेंडर आहे, ज्याच्या
त्या सब ठेकेदाराला सांगायचं तुम्ही तुम्ही जे प्रशासकीय पद्धत एक एक साहेब, तुम्ही ज्या सूचना देताय कागदोपत्री फक्त त्या ठेकेदाराला देताय. तुम्ही कामात सगळे त्या सब ठेकेदारामार्फत तुमची त्याला काम कसं करायचं काय, त्या सब ठेकेदाराचा तुमचा संबंध काय? तुम्ही त्या ठेकेदाराला प्रत्येक वेळेला बोलवलं पाहिजे. तुम्ही ठेकेदाराला बोलवत आहे, सब ठेकेदाराला बोलवत आहे, याचा अर्थ काय? तुमची तर बांधिलकी त्या ठेकेदाराची आहे ना, तुमची बांधिलकी सब ठेकेदाराची नाही.
सर, त्यांच्या टेंडर क्लॉजमध्ये
प्रशासन म्हणून तुमची बांधिलकी कुणाची आहे? ठेकेदाराची आहे. मग त्या ठेकेदाराला तुम्ही हे केलं पाहिजे ना.
ठेकेदाराची
तुम्ही पळवाट काय करताय? ते ठेकेदाराचा हे आहे मॅनेजरला सांगता, ही पळवाट झाली हो. पण सगळ्यांना माहिती आहे कुठं काय चाललंय काय नाही.
ठेकेदार.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.